सांगली जिल्ह्यातील कुपवाड एम आय डी सी मध्ये तीनशे कोटी रुपये जप्त करण्यात आले या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली आहे पुणे क्राईम ब्रँच पोलिसांनी सांगली पोलिसांच्या सहकार्याने कारवाई केली आयुब मकानदार आणि अन्य दोघांना अटक करण्यात आली आहे काही वर्षापूर्वी कुपवाड एम आय डी सी मध्ये केटामीनवर कारवाई झाली होती त्यानंतर आता तब्बल तीनशे कोटी रुपयांच्या एम डी ड्रग्ज वर कारवाई झाल्यामुळे परिसरात खळबळ माजली आहे पुणे क्राईम ब्रँचने अवैधरित्या उत्पादन करणाऱ्या अंमली पदार्थ एम डी ड्रगचा पर्दाफाश केला असून पुणे दिल्ली पाठोपाठ सांगली जिल्ह्यात असणाऱ्या एम आय डी सी कुपवाडमध्ये काही तीनशे कोटी रुपयांचा एम डी ड्रगचा साठा जप्त केलाय पुण्यातून टेम्पो मधून काही पिशव्या कुपवाडमध्ये आल्याची माहिती पुणे अन्वेन्शन विभागाला मिळाली आरोपी आयुब मागंदार याने कुपवाडमध्ये रूम भाड्याने घेऊन गोण्या ठेवल्या होत्या सांगलीतील कुपवाडमधून एकशे चाळीस किलो एम डी ड्रग जप्त करण्यात आलाय त्याच्या आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत दोनशे ऐंशी ते तीनशे कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले पुणे शहर शिरूर दिल्ली त्यानंतर कुपवाडमध्ये पुणे क्राईम ब्रँचची कारवाई करण्यात आली आहे आयुब मकानदार हा यापूर्वी ड्रग्ज प्रकरणी एरवाडामध्ये शिक्षा भोगत असताना आयुब याची पुण्यात अन्य संशयितांसोबत ओळख झाली त्यातून तो ड्रग्ज पुरवठा करण्याचे काम करत होता कुपवाडमधील स्वामीमळामध्ये पुण्यातील क्राईम ब्रँचकडून कडून मोठी कारवाई करण्यात आली आहे पुणे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाडी यांनी कुपवाड येथे येऊन कारवाई केली सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप भुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड आणि कुपवाड एम आय डी सीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांनी संयुक्तिकपणे ही कारवाई केली आहे फेब्रुवारीला पुणे शहरामध्ये एका इसमाकडे पावणे दोन किलो एम डी ड्रग्ज मिळाले होते त्या बाबतीत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर आज आम्ही कुपवाड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमाळा या ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे त्या ठिकाणी आम्हाला जवळपास एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्स मिळून आलेलं आहे त्याची ती आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोटी तीनशे कोटीपर्यंतची कोटी आहे या बाबतीत आम्ही एकूण तिघे जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे अधिक तपास चालू आहे